शालेय जीवनातील क्रीडा महोत्सव हे विद्यार्थ्यांच्या भविष्याला ऊर्जा देणारे ठरत असतात. या क्रीडा महोत्सवातून बाल खेळाडूंचं मनोबल वाढतं. हे मिळालेलं मनोबल त्या खेळाडूला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवण्यास प्रोत्साहित करत असतं, असं प्रतिपादन मिणचे गावचे राज्यस्तरीय गुणवंत क्रीडा शिक्षक पुरस्कार प्राप्त शिवाजीराव पाटील यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या न्यू हायस्कूलच्या 36व्या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळेमधील न्यू हायस्कूलच्या 36व्या क्रीडा महोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. गावातून क्रीडा ज्योत घेऊन प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीमध्ये प्लास्टिक मुक्तीचा संदेश ग्रामस्थांना देण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी शाळेच्या क्रीडांगणावर आले. क्रीडांगणाचं उद्घाटन आणि क्रीडा ध्वजारोहण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष RB Patil यांनी केलं. मुख्याध्यापक MB Patil यांनी प्रास्ताविकातून क्रीडा महोत्सवाचं महत्त्व विशद केलं, तर क्रीडा स्पर्धांबाबत SR Jamal यांनी माहिती दिली. शिवाजीराव पाटील आणि भोगावती साखर कारखान्याचे संचालक दत्तात्रय पाटील यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. दरम्यान विद्यार्थ्यांनी संचलन केलं. शालेय जीवनातील क्रीडा महोत्सव विद्यार्थ्यांचं भविष्य घडवू शकतात. या ठिकाणावरूनच जिल्हा, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू बनू शकतात. त्यामुळे अशा क्रीडा महोत्सवाची गरज असल्याचं मत पाटील यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी शिक्षण संस्थेचे संचालक, पालक उपस्थित होते.